वाजीवला बाजा, शत्रूचा वाजीवला बाजा, रयतेचा वाली शिवाजी हजारजी, रयतेचा वाली शिवाजी हजारजी, रयतेचा वाली शिवाजी होते, मुसलमान होते आणि शिवाजी राजांचे अंगरक्षक हे मुसलमान होते. माणसाची पारख असलेल्या राजांनी सिद्दी हिलाल या मुस्लिम सरदाराला सेना अधिकारी केले होते. सिद्दी जोहाराच्या वेड्यातून महाराज नूर खान बेग होता. सरदार श्यामा खान, तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान, कोंढ्याच्या किल्ल्याच्या लढाईत आपले शौर्य गाजवून झेंडा फडकवणारा सिद्दी इब्राहिम होता.
की छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती प्रतापसिंह महाराज की, छत्रपती शाहू महाराज की.
आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक वेगळा उपक्रम जो आहे तो मुस्लिम समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. नेमकं काय प्रवास होता आणि कशा पद्धतीने हे आयोजन झालं?
मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा या शीर्षकानुसार सातारा जिल्ह्यातील मुस्लिम समाजातील तरुणांनी छत्रपती सन्मान ज्योत आणायचं आयोजन केलं आणि ती ज्योत छत्रपती संभाजी महाराजांनी मुस्लिम समाजावर प्रेम दाखवत मुस्लिम समाजाच्या असलेल्या प्रार्थना स्थळाला, धार्मिक स्थळाला सन्मान करत किल्ले वंदनगड येथील पीर सुर्ख अब्दाल शाह यांना दिलेल्या साडेतीनशे एकर इनामी जमीन आणि त्या ठिकाणी सुरू करत असलेल्या, साजरा करत असलेल्या उरूस हे दस्तावेज छावा पिक्चर आम्ही पाहिल्यानंतर, सिनेमा पाहिल्यानंतर आमच्या समोर आले. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल असलेलं प्रेम आणखीन समाजामध्ये वृद्धिंगत झालं आणि त्या संभाजी राजांच्या आणि राजघराण्याच्या प्रेमाचं उत्तरदायित्व म्हणून छत्रपती सन्मान ज्योतीचं आयोजन या ठिकाणी आपण त्याच किल्ले वंदनगडावरून, ज्या ठिकाणाहून छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती सम्राट शाहू यांनी अखंड हिंदुस्थानावर बेचाळीस वर्ष राजा म्हणून राज्य केलं, त्या राजधानी सातारा या ठिकाणी आपण छत्रपती सन्मान ज्योती आणण्याचं आयोजन केलं. ह्याच्या माध्यमातून छत्रपती घराण्याचं मुस्लिम समाजावर असलेलं प्रेम आणि छत्रपती घराण्यासाठी स्वराज्यासाठी मुस्लिम समाजाने केलेले कष्ट आणि परिश्रम ह्याचा इतिहास एक समाजासमोर असावा. फक्त मुस्लिम समाजासमोरच नाही तर इतर समाजासमोर सुद्धा या मुस्लिम समाजाच्या आणि छत्रपती घराण्याच्या प्रेमाच्या बद्दलचा इतिहास समोर यावा, हे या ज्योतीच्या माध्यमाची संकल्पना होती आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आमच्या सर्व धर्मीय बांधवांच्यामुळे यश आलेलं आहे. ज्या ज्या गावातून ही ज्योत आली त्या त्या ठिकाणी सर्व धर्मीय लोकांनी ज्योतीचं स्वागत केलं आणि या ज्योतीच्या असणाऱ्या उपक्रमाचं कौतुक केलं. ह्याच्या माध्यमातून पुढं इतिहास जो खरा इतिहास आहे तो समोर ठेवण्याचा मानस सुद्धा प्रत्येकाने व्यक्त केला. हेच खऱ्या अर्थाने या ज्योतीचे आमच्या यश असण्याचे काम आहे.
आज जी ज्योत आणण्यात आली, किती प्रवास होता आणि कशा पद्धतीने आला?
साधारणतः प्रवास हा कमी होता, पण खऱ्या अर्थानं कमी प्रवास जरी असला तरी त्या प्रवासामागची ऊर्जा ही खूप मोठी होती.
हम्म. हम्म.
खऱ्या अर्थाने प्रवास जरी कमी असला तरी प्रत्येकाला परिश्रम करावे लागले. खऱ्या अर्थानं आमच्या प्रत्येक मुस्लिम समाजाचे पोरगं ज्यावेळी अन-, अनवाणी पायानं त्या रस्त्यावरनं चालत होतं तर पायाला चोटणारे चटके छत्र माझ्या राजाला चाळीस दिवस झालेल्या वेदनेची आठवण देणारे हे चटके सहन करत करत आम्हाला आमच्या राजाची आठवण प्रत्येक पावलाला झाली. खऱ्या अर्थानं आमच्या राजानं जे चाळीस दिवस सहन केलं त्याला कुणीच, म्हणजे त्या त्रासाला कुणीच म्हणजे काहीच त्या भर-, भरू शकत नाही. खऱ्या अर्थानं पण एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराजांच्या एवढ्या बलिदानानंतर आपण गेले सतरा वर्ष सतरा वर्ष महाराष्ट्र झुंजला. त्यानंतर सम्राट शाहू महाराजांनी साताऱ्यात राजधानी स्थापन केली आणि एवढं सगळं होऊन सुद्धा महाराजांनी मराठी मुसलमानांना कधी दुजाभाव दिला नाही. छत्रपती संभा शाहू शाहू महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी स्थानिक मराठी मुसलमानांना कधी दुजाभाव दिला नाही. आणि त्यामुळं महाराष्ट्रातला जो स्थानिक मुसलमान आहे, जो इथला भूमिपुत्र आहे, तो कायम छत्रपतींशी निष्ठावंत राहिला आहे. यादी खूप मोठी आहे, तर त्यामुळं यादीत न जाता एकच गोष्ट सांगायची आहे की जसं मी भाई अगोदर म्हटले की ते तीनशे एकर जमिनीचा विषय आहे, त्याच्याबरोबर सगळ्यात मोठा विषय आहे की चार ऑक्टोबरला जे कुलाब्या पॉईंटला सिद्धी मिस्त्रींचा बलिदान आहे, त्यानंतर सिद्धी संभूळचं बलिदान आहे, हे आमच्या समाजापर्यंत आत्ता पोहोचायला लागले. कारण आम्ही वाचन आत्ता कुठं, अ, लोकांमध्ये आस-, म्हणजे जागृती आली आहे वाचनाच्या बाबतीत, तर आता ते हळूहळू पुढे येईल. कदाचित आम्ही चार ऑक्टोबरला तुम्हाला सिद्धी संभूळच्या पुण्यतिथीलाही दिसू, त्यानंतर त्या, त्यानंतर आम्ही, अ, सिद्धी मिस्त्रींच्याही पुण्यतिथीला दिसू, दिसू. फक्त आम्हाला लोकांना हेच सांगायचं आहे, याच्यामध्ये कुठलाही दिखलावा नाहीये, यामध्ये कुठलंही म्हणजे भीतीचं वातावरण नाहीये, काही नाहीये. हे सगळं फक्त छत्रपतींच्या निष्ठेसाठी, छत्रपतींच्या प्रेमासाठी आणि स्वराज्य राखण्यासाठी आणि स्वराज्याच्या दाखल्या धनीला मानवंदना देण्यासाठी आम्ही केलेलं आहे.
होईल होईल ऍडजस्ट काय.
जय जिजाऊ, जय शिवराय.